जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारत बांधकामात स्टील कमी दिल्याने जालना येथील कंपनीविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा दिनांक 24/4/2024 ते 29/6/2024 या दरम्यान घडला आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 4/7/2024 रोजी रात्री 9 वाजून 4 मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असून या ठिकाणी येथे बांधकामाकरिता उमा स्टील कंपनी जालना येथून मागवलेल्या किमतीचा माल हा कमी आल्याची शंका आल्याने सदर मालाचे वजन केले असता फिर्यादी यांना सदर मालामध्ये वरील वर्णनाचा व किमतीचा माल कमी पाठवून आरोपितांनी फिर्यादीची फसवणूक केली. म्हणून 70 टन स्टील ज्याची किंमत 42 लाख व 2 व 1 टन स्टील ज्याची किंमत 60,000 असा 42,60,000 रुपये किमतीची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी परमेश्वर सतीशराव दहिफळे व 39 वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार भंडारवाडी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर, हल्ली मुक्काम पंढरीनगर, धानोरा रोड, बीड यांच्या फिर्यादीवरून बाबा रोडवेज मालक राहुल उपाध्याय तसेच नंबर 212 टोलगेटजवळ औरंगाबाद रोड जालना, संदीप कदम राहणार तसेच उमा स्टील कंपनी जालना यांच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कलम 406, 407, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार परजणे हे करत आहेत.